हॅलो फ्रेंड्स, आज पाहूया आजीबाईच्या बटव्यातील काही घरगुती रामबाण उपाय. लहान मुलं बदलत्या वातावरणामुळे जास्त आजारी पडतात. अशा परिस्थितीत लहान मुलांना वारंवार बाजारातील औषध देण्याऐवजी हा रामबाण उपाय करून पहा. यासाठी एक ग्लास गरम पाण्यात जिरे, ठेचलेला गूळ आणि चिमूटभर काळी मिरी मिसळा. हे दिवसातून 2-3 वेळा ते प्यायल्याने सर्दी आणि फ्लू बरा होतो. संध्याकाळी झोपण्यापूर्वी एक पेला कप अडुळसेच्या पानांचा रस करून एक चमचा मधासोबत पिल्याने खोकल्याला ताबडतोब आराम मिळतो. तुळशीमधील अँटी अल्सर घटक पोटातील जठरातील आम्लातून तयार होणाऱ्या विषारी घटकांपासून बचाव करते. तुम्हाला पित्ताचा त्रास जाणवत असल्यास किंवा अस्वस्थ वाटत असेल तर 4-5 तुळशीची पाने चावून खा. वेखंड, काळी मिरी, लेंडी, पिंपळी, मुरुगशेंड, बेहडा, हिरडा, आवळा, डिकेमरी अशी पोट स्वच्छ ठेवण्यासाठी घरगुती वस्ती आहेत, यांचा नक्की वापर करा. फ्लावरची भाजी बनवताना त्यामध्ये थोडं दूध टाका, त्यामुळे भाजीचा रंग बदलणार नाही. जखमा, त्वचेचे रोग, व्रण, आतड्यातील जंत, मधुमेह इत्यादींवर कडुलिंबाच्या काड्यांचा उपयोग केला केला जातो. त्याच्या खोडाचा व लिंबोळ्यांचा वापर मूळव्याधीसाठी करतात. तसेच डाळीचा वापर दात घासण्यासाठी पूर्वीपासून केला जात आहे. त्यापासून काढलेला रस टूथपेस्टचा एक घटक म्हणून देखील वापरला जातो. जिऱ्याच्या सेवनामुळे शरीरात काही लाळ निर्माण होते, ज्यामुळे पचन सुधारते, मेटाबॉलिझम सुधारते आणि शरीरातील वायू व गॅसचे विकार दूर होतात. जिऱ्याचे काही दाणे केवळ चघळल्याने देखील आराम मिळतो किंवा तुम्ही जिऱ्याचे दाणे पाण्यात उकळून ते पाणी थंड करून प्या.